KG news India मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या ठळक बातम्या. मानवी हक्क अभियानाचे जिल्हा अध्यक्ष अनंत साळुंखे यांची जळकोट तालुक्यात भेट. मानवी हक्क अभियान हे बिगर राजकीय संघटक असून संविधानाच्या सदनशील मार्गाने लोककल्याण न्यायाची कामे करत असते. सदर संघटनेचा महाराष्ट्रभरात सकारात्मक प्रभाव असून या संघटनेची स्थापना 1990 साली कर्मवीर ॲडव्होकेट एकनाथ तेव्हापासून सदरची संघटना सक्रिय आहे.
महादेव नामदेव सोनकांबळे, जळकोट तालुका समन्वयक म्हणून यांची निवड झालेली आहे. तरी आपल्या सर्वांच्या साक्षीने यांना आपण नियुक्तीपत्र देऊन यांचं आपण अभिनंदन करतो.
जिल्ह्यातील कार्यकर्त्यांना भेट देऊन संघटना बांधणी व लोकप्रश्न सोडवण्याचे कार्य गतिमान करण्यासाठी मानवी हक्क अभियानाचे लातूर जिल्हा अध्यक्ष अनंत साळुंखे, उपाध्यक्ष लक्ष्मण भाऊ रणदिवे, लातूर जिल्हा सचिव मारुती गुंडिले, विकास भोसले, जिल्हा उपाध्यक्ष लातूर यांनी जळकोट तालुक्यात भेट देऊन संघटना पदाधिकारी यांची बैठक बोलावून स्थापिन व संघटन बांधणीची प्रक्रिया बाबत कार्य आढावा घेतले व स्थानिक प्रशासनास भेट देऊन संघटनेबाबतची सविस्तर माहिती दिली.
महादेव नामदेव सोनकांबळे, जळकोट तालुका समन्वयक म्हणून यांची निवड झालेली आहे. तरी आपल्या सर्वांच्या साक्षीने यांना आपण नियुक्तीपत्र देऊन यांचं आपण अभिनंदन करतो. महादेव नामदेव सोनकांबळे, जळकोट तालुका समन्वयक म्हणून यांची निवड झालेली आहे. तरी आपल्या सर्वांच्या साक्षीने यांना आपण नियुक्तीपत्र देऊन यांचं आपण अभिनंदन करतो. महादेव नामदेव सोनकांबळे, जळकोट तालुका समन्वयक म्हणून यांची निवड झालेली आहे. तरी आपल्या सर्वांच्या साक्षीने यांना आपण नियुक्तीपत्र देऊन यांचं आपण अभिनंदन करतो.
सदरची बैठक जळकोट येथे घेण्यात आली. यावेळी तालुका मुख्य प्रतिनिधी यांनी उपस्थित जिल्हाध्यक्ष यांचे पुष्पहार व शाल श्रीफळ देऊन स्वागत केले.
महादेव नामदेव सोनकांबळे, जळकोट तालुका समन्वयक म्हणून यांची निवड झालेली आहे. तरी आपल्या सर्वांच्या साक्षीने यांना आपण नियुक्तीपत्र देऊन यांचं आपण अभिनंदन करतो.
या बैठकीत मानव नामदेव सोनकांबळे यांनी तालुका संयोजकपदी निवड करण्यात आली.
महादेव नामदेव सोनकांबळे, जळकोट तालुका समन्वयक म्हणून यांची निवड झालेली आहे.
या बैठकीत जळकोट तालुका अध्यक्ष अविनाश टोकरे, तालुका कार्याध्यक्ष मारुती नामवाड, ॲडव्होकेट राम नामवाड, बालाजी त्र्यंबकेश्वर, शिवशेट्टे, उपाध्यक्ष बट्टेवाड, महिला आघाडी तालुका अध्यक्ष कविताताई हंडेबाग, सविताताई हंडेबाग, अनिता शिंदे, मनीषा बंडे, आशा सोनकांबळे इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते.
तरी आपल्या सर्वांच्या साक्षीने यांना आपण नियुक्तीपत्र देऊन यांचं आपण अभिनंदन करतो.
KG news India Marathi, देणगी लक्ष्मण रणदिवे.
महादेव नामदेव सोनकांबळे, जळकोट तालुका समन्वयक म्हणून यांची निवड झालेली आहे. तरी आपल्या सर्वांच्या साक्षीने यांना आपण नियुक्तीपत्र देऊन यांचं आपण अभिनंदन करतो. मांडले का ना मांडले मला माहिती, बरोबर आहे ना? त्यांनी 22 तारखेला तुम्हाला म्हणणं मांडण्यास संधी दिलेली होती, त्यावेळी तुम्ही हजर झाले नाही.
तिथे आपण हजर झालो नाही. झालं.
याचा अर्थ की तुम्ही त्यावेळेस तुम्हाला त्याची गरज नाही, सिद्ध असं करून त्यांनी त्यांचा घेतलेला आहे.
गरज नाही.
आता आपल्याला परत काय करावं लागेल नव्यानं जोमानं कामं करण्यासाठी?
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.